जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचा खेळाडू पंचाक्षरी लोणार यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचा खेळाडू पंचाक्षरी लोणार यानं मालदीव या ठिकाणी साऊथ एशिया बॉडी बिल्डिंग स्पर्धेत गोल्ड मेडल प्राप्त केलं. अशी कामगिरी करणारा तो जिल्ह्यातील पहिला खेळाडू ठरलाय. दरम्यान सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पंचाक्षरी लोणार याचा सत्कार करण्यात आला. त्याच्या कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंचाक्षरी लोणार याची आस्थेनं विचारपूस केली. तसंच यशापर्यंतचा संघर्ष जाणून घेत लोणारच्या यशाबद्दल अभिनंदन करून शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. पंचाक्षरी लोणारनं मिळवलेलं साऊथ एशिया गोल्ड मेडल हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत मेहनत, परिश्रम आणि कष्टाच्या जोरावर देशासाठी मिळवलेला हा सन्मान आहे, असं मनोगत यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी बॉडी बिल्डिंग संघटनेचे अध्यक्ष संतोष पवार, सरचिटणीस विशाल गायकवाड, युवा नेते जुबेर बागवान, उपाध्यक्ष संजय हिरेमठ, प्रमोद भोसले, गणेश बासुतकर, अलमेराज आबादीराजे, सोमनाथ शिंदे आदींची उपस्थिती होती.